रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या वतीने श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ दीपोत्सव साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ जान्हवी atulpardeshi, गौरी वाडेकर, प्रियंका गुजराती यांनी रांगोळी काढत परिसर स्वच्छ केला. कोरोना काळात दोन वर्ष सर्वच सणांवर निर्बंध होते, त्यामुळे कोणताच सण उत्साहात साजरा करता आला नव्हता. यंदा मात्र सर्वच सण उत्साहात पार पडले आणि आता दिवाळीचा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या माध्यमातून एक दिवा आपल्या राजांसाठी या उपक्रमाअंतर्गत दीपोत्सव साजरा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जुन्नरचे नायब तहसीलदार Sachin Munde, Rotary Club of Junnar शिवनेरीचे अध्यक्ष atulpardeshi, सचिव चेतन शहा, विनायक करपे, तुषार लाहोरकर, पवन गाडेकर, धनंजय राजूरकर, सुनील जाधव, डॉक्टर अमोल पुंडे, नितीन माळवदकर, हितेंद्र गांधी, भोसले सर, माजी उपनगराध्यक्ष अंबर परदेशी, माजी नगरसेवक भाऊ कुंभार, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी डोंगरे, पत्रकार राजेश डोके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे निवासी संपादक पवन गाडेकर आणि कॅमेरामॅन सौरभ गुंजाळ यांनी.
शस्त्रास्त्र पारंगत गणपती गजश्वपती भूपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित क्षत्रिय कुलावतंस ब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश्वर महाराधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की.
जय शिवराय. प्रथमतः या ठिकाणी सर्व जुन्नरवासियांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर रोटरी क्लबचं गेले अनेक वर्ष सातत्याने समाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. जे दीनदुबळे आहेत, ज्यांना गरजवंत आहेत, अशा लोकांना ते रोटरीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये मदत करत असतात. परंतु दिव आज दिव दिवाळी हा सण गेले दोन अडीच वर्षाच्या कालावधीनंतर मोठ्या उत्साहाने साजरा होत असताना छत्रपती शिवरायांचा जे जन्म ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, त्या ठिकाणी एक दिवा महाराजांसाठी अशी त्यांची जी संकल्पना आहे, अतिशय चांगली संकल्पना रोटरीच्या माध्यमातून या ठिकाणी राबवली गेलेली आहे. त्यासाठी रोटरीचे जे अध्यक्ष आहेत अतुलजी परदेशी आणि त्यांच्या टीमने अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी दीपोत्सव साजरा करत असताना सर्व जुन्नरवासी आणि त्या रोटरीचे जे- जेवढे सदस्य आहेत, आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी आनंद झालेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या ठिकाणी दीपोत्सव जो साजरा करण्यात आला ही खूप अतिशय चांगली चांगली बाब आहे आणि रोटरी क्लब या बाबतीमध्ये नेहमी पुढाकार घेत असतं, नेहमी सामाजिक काम करत असतं. या त्यांच्या उपक्रमासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि दिवाळीनिमित्त सर्वांना रोटरी क्लबच्या सर्व सदस्यांना शुभेच्छा देतो.
रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी यांच्या वतीने अ, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ आज या ठिकाणी दीपोत्सव अ, साजरा करण्यात आला आहे. खरं तर या दीपोत्सवासाठी रोटरीचेच नुसते मेंबर नाही तर जुन्नर शहरातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर जुन्नरचे आपले नायब तहसीलदार सचिनजी मुंडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, खरं तर सामाजिक काम कोणतंही केलं तर त्याचा एक आनंद वेगळा मिळतो. या दिवाळी निमित्ताने आज या ठिकाणी आपण दीपोत्सव करत असताना जे काही समाधान, आनंद सगळ्या रोटरियनच्या चेहऱ्यावरती तुम्ही तुम्ही पाहू शकताय. याचबरोबर काही खेडवरून देखील या ठिकाणी शिवभक्त आलेले आहेत, ते देखील या ठिकाणी दीपोत्सव करतायत. आपण आपल्या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीने दीपोत्सव साजरा करतो किंवा दिवाळी साजरी करतो, मात्र ज्या राजाने या महाराष्ट्राला किंवा आपल्या सगळ्यांना एक चांगला उजेड किंवा प्रकाश आणि जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावरती चालण्यासाठी एक दिवा अ, महाराजांसाठी, याच्यासाठी आज आपण या ठिकाणी रोटरीच्या वतीने हा दीपोत्सव साजरा केला आहे. धन्यवाद.
रोटरियन क्लबनी जे आत्ता संकल्प केला आहे ते खूप सुंदर आणि चांगलं आहे. जुन्नर शहरात एक वैभव अजून वैभव पडत आहे आणि त्यांना आमच्याकडून, जुन्नर नगरपालिकेकडून, आमच्याकडून सर्वांकडून शुभेच्छा.
अंधारातून प्रकाशाकडे. आज रोटरी क्लबच्या वतीने या ठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्या सर्वांना शुभेच्छा. जुन्नर शहर आणि शहरवासियांनाही शुभेच्छा. धन्यवाद.